गुड मॉर्निंग सर्वांना. बघा मस्त असा पारिजातचा सडा सकाळ सकाळी दारामध्ये पडला होता आणि म्हटलं झाडून काढण्या अगोदर तो आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावा. आणि काय विशेष असेल ना की पारिजातची फुलं बघा पालती पडतात आणि त्याचा जो दांडा असतो तो वरच्या दिशेला असतो. त्याच्यामागचं शास्त्र किंवा कारण काय आहे माहीत नाही, परंतु दिसायला किती सुंदर दिसतात आणि वास तर त्याच्याहून मनमोहक असतो. बघा आज आपल्या मस्त अशा केसरी रंगाच्या जास्वंदीला सुद्धा मस्त फुलं आले आहेत आणि इथं ही 12 इंचाची कुंडी आहे, त्याच्यामध्येच ही जास्वंद लावली आहे आणि किती भरगच्च अशा कळ्या त्याला आल्यात हे सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही पांढरी तगर जी की मी तुम्हाला कालसुद्धा व्लॉगमध्ये दाखवली होती, परंतु आज सकाळ सकाळी जेव्हा मी फुलं आणण्यासाठी गेली तेव्हा बघितलं की याला खूप सारी फुलं एकसाथ उमलली होती, त्यामुळे तुम्हाला दाखवली.
अगं काय पाहिजे राणी, काय पाहिजे?
फुलं आत घेऊन आल्यानंतर इथं मंकूचा असा कालवा चालू होता, तिला दूध हवं होतं आणि मस्त अशी बघा ही प्लेटभर फुलं आपली देवपूजा झाल्यानंतर देवाला ठेवण्यासाठी आणलेली आहेत. आणि आज ना तगरची खूप सारी फुलं मिळालेत आणि नेहमीप्रमाणे म्हटलं तुम्हाला ती सुद्धा दाखवावीत व्लॉगमध्ये देवाला अर्पण करण्या अगोदर. खूप मस्त मस्त अशी तगरची ही पांढरी शुभ्र फुलं मंदिरात वाहिल्यानंतर तर अगदी सुंदर दिसत होती. म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये पांढऱ्या तगरला किंवा स्वस्तिकला खूप सारा बहर येतो. म्हणजे झाड लावल्यापासून आत्ताच मला समजलंय की याचा जो खरा बहर आहे तो फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मस्त भरगच्च अशी फुलं यायला चालू होतात. आणि आत्ता इथून पुढं बघा सिंगल मोगरा असू द्या, कळीचा छोटा मोगरा असू द्या, त्यांनासुद्धा आत्ताच फुलं यायला चालू होतात. आणि झाली देवपूजा वगैरे सगळं आणि लागले आता स्वयंपाकाला. आत्ता काय टिफिनची एवढी गडबड नसते पाठीमागं, कारण तुम्हाला माहितीच आहे दिदोचे 10वीचे एक्झाम चालू आहेत, कृष्णाचीही सकाळची शाळा असते, त्यामुळं एवढी काय धावपळ नसते. आणि आज ना मस्त असा हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा बनवते. आणि ही जी आता डब्यात तुम्हाला हरभऱ्याची भाजी दाखवली ना, ती आईनं जी दगडाची उकळी असते ना त्याच्यामध्ये कुटून भाऊ आणि भाऊजाई आलते ना मोठे, तेव्हा त्यांच्यासोबत पाठवली होती. अगदी साध्या पद्धतीनं बनवणार आहे. आणि त्याचसोबत हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा एकदम घट्ट होण्यासाठी एक माझी टीप आहे ती सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
इथं एका पातेल्यामध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरे, मोहरी यांची फोडणी देऊन घेतली. त्याचबरोबर 7 ते 8 हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळीचा मिक्सरला वाटण बनवून घेतलं, ते सुद्धा टाकलं. आणि आत्ता जे चमच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे ना ते आहे पोहे खाण्याचा 1 चमचा ज्वारीचं पीठ. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल ना तर तुम्ही इथं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ पण वापरू शकता, परंतु ज्वारीचं पीठ जेव्हा 1 चमचा टाकतो ना त्यावेळेस या हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा आहे ना खाण्यासाठी अप्रतिम लागतो. आणि बघा त्यानंतर पाऊण तांब्या पाणी ओतून घेतलं आणि पाणी थोडंसं कोमट झालं की पोहे खाण्याचे 4 चमचे ही जी कुटून दिलेली भाजी आहे ना ती टाकणार आहे. परंतु नेहमीपेक्षा ना आजची हरभऱ्याची भाजी खूप छान झाली होती, कारण नेहमी ज्यावेळेस ही भाजी आई आहे अशी वाळवून वगैरे मला देते ना किंवा भाऊजाई वगैरे वाळवून देतात ना, त्या टायमिंगला मी मिक्सरला बारीक करते आणि मग भाजी बनवते. त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस असं होतं कितीही ज्वारीचं पीठ टाका किंवा बेसनचं पीठ टाका तरी पण एवढी दाटसर अशी काही भाजी होत नाही. कदाचित ही जादू असेल उकळीत कुटलेल्या या हरभऱ्याच्या भाजीची. आणि त्यानंतर ना 2 पोह्याचे चमचे जी मटकीची डाळ असते ना ती सुद्धा मी स्वच्छ नीट करून धुवून ठेवली होती, तीही या भाजीत टाकून घेतली. हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळ दोन्हीपैकी कोणतीही डाळ टाकली तरी चालेल आणि तुम्हाला आवडत नसेल डाळ तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर पोहे खाण्याचे 2 चमचे मस्त असा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि बघा काय मस्त हिरवीगार अशी ही हरभऱ्याच्या भाजीची गरगट्याची भाजी आपली तयार झाली. सगळ्यात मला वाटतं कमी वेळामध्ये आणि कमी तामझाममध्ये गावरान पद्धतीची हरभऱ्याची भाजी करायची म्हटलं तर अगदी 5 मिनिटाच्या आत बनून तयार होते. पातळ भाजी तर तुम्ही बघितलीच. त्यानंतर ही सुकी भाजी बनवली आणि ही सुकी भाजी आहे मस्त अशी कुरडईची भाजी. आणि खरं तर ना खूप दिवसापूर्वी मला कोणीतरी कमेंट केली होती की कुरडईची भाजी बनवत असताना ना कुरडई अगोदर 10-15 मिनटं भिजत घालायची पाण्यामध्ये आणि मग भाजी करायची. अगोदर ना मी नेहमी जर तुम्ही जुने vlog बघितले असतील तर डायरेक्ट उकळलेल्या पाण्यामध्ये कांदा वगैरे भाजून घेतल्यानंतर ज्यावेळेस पाणी ॲड करायचे ना तर ते पाणी गरम झालं त्याला उकळी आली की आहे अशा कुरडईचा चुरा मी त्याच्यात टाकायचे. परंतु आज ज्या ताईंनी कमेंट केली ती त्यांच्या कमेंटनुसार अगोदर भिजत घालून ही भाजी बनवली आणि खूप मस्त अशी आजची ही कुरडईची भाजी झाली होती. तर त्यांच्या कमेंटसाठी खरंच thanks. आणि जर मला काही तुम्हाला सजेशन द्याव्याशा वाटत असतील ना भाजी संदर्भात, तुम्ही काही वेगळं ॲड करत असाल किंवा माझ्याकडून काही राहून जात असेल तर नक्की कमेंटद्वारे मला सांगत जावा.
जर मला त्या गोष्टीचा काही बदल करता आला तर मी नक्कीच करत जाईन. आणि स्वयंपाक झाला, किचन ओटा वगैरे म्हणजे सगळंच घरातलं आवरून झालं आणि त्यानंतर नंबर आला तो आपला या बाल्कनीतल्या कुंड्यांना पाणी घालण्याचा. आता बघा, जमिनीतली झाडं असू देत किंवा कुंडीतली झाडं असू देत, अगदी एक दिवसाआड त्यांना पाणी द्यायची गरज भासायला लागली. इथं तर तुम्ही बघताय की या कुंड्या आपण पोर्चमध्ये अडकवलेल्या आहेत, तरीसुद्धा अगदी एक दिवसाला यांची वरची माती सगळी सुकलेली असते. आणि सगळं काम आवरल्यानंतर हा आहे माझा मी टाईम. मी शक्यतो ना तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं दिसून येत नाही, पण माझ्या चेहऱ्यावरती थोडासा वांग आलेला आहे किंवा पिगमेंटेशन म्हणू शकता, गालावरती थोडे थोडे पॅचेस आहेत. तर ते पॅचेस बरेच वेळेस आपले हार्मोन्स चेंजेस किंवा व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होतात. त्यामुळे मी हल्लीच ठरवलं आहे की व्हिटॅमिन सी कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या रोज कसं पोटात जाईल याच्यासाठी प्रयत्न करायचा. त्याच्यासाठी माझ्याकडं ज्यावेळेस मोसंबी, संत्री या गोष्टी असतात ना, त्यावेळेस आवर्जून मी सकाळी सगळं काम झाल्यानंतर एखादी संत्री किंवा मोसंबी खाते. आणि या दोन गोष्टी नसतील तर जेवणामध्ये एक अर्ध लिंबू खाण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि त्यानंतर हॉलमध्ये ज्यावेळेस बसले होते ना, अचानक स्वामींकडे इकडं लक्ष गेलं माझं आणि सगळी जास्वंदीची फुलं मस्त अशी उमलली होती. तर म्हटलं ती पण तुम्हाला दाखवून घ्यावीत. इतकी सुंदर दिसतात ना ही पांढरी आणि गुलाबी रंगाची जास्वंदाची फुलं. आणि ही जी कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितली असेल, मी साडी घातली होती आणि 2-3 वेळा घालून झाल्यानंतर सुद्धा मला काही हिला धुणं झालं नव्हतं. तर या 30 दिवसामध्ये मी असं ठरवलं आहे की रोज एक वेगळ्या प्रकारची म्हणजे साडी घालायची आणि ती प्रत्येक साडी धुवून घ्यायची. तर ही ना सकाळी आंघोळीला गेले की आंघोळीच्या अगोदरच साडी धुवून टाकली होती आणि मस्त असं थोडंसं कम्फर्टसुद्धा ही साडी ज्यावेळेस धुवून झाल्यानंतर पिळण्यासाठी पाण्यात टाकलं होतं, त्यामुळे साडीचा वाससुद्धा खूप मस्त येत होता. आणि साधारणतः हे 11चं टायमिंग होतं आणि मस्त अशी माझी साडी वाळून तयार होती. या निमित्ताने साड्या घालूनही होतील आणि स्वच्छ करूनही होतील, कारण आता ऊन पण मस्त असं पडायला लागले. तर सकाळ सकाळी म्हटलं रोज एक एक साडी धुवून टाकूया आणि मस्त अशी कपाटात पण लावून टाकूया, म्हणजे तेवढीच आपली पाडव्याच्या निमित्ताने स्वच्छता पण होऊन जाईल. तर बऱ्याचशा अशा साड्या आहेत की खूप दिवस झाले आपण जर भारीतल्या साड्या असतील तर काय एकदा घातल्यानंतर तर आपण वॉश करत नाही, घालून आल्यानंतर थोडीशी हवेला ठेवून आहे अशी ठेवून देतो, परंतु बऱ्याच वेळा घातल्यानंतर त्या साड्यांचा थोडासा कुबट वगैरे वास यायला चालू होतो. म्हणून म्हटलं त्यानिमित्ताने दोन्ही कामं होऊन जातील अशा पद्धतीनं माझी तयारी चालू आहे. साडी ठेवून झाली, त्यानंतर माझं दुसरं काम होतं ते म्हणजे आता ज्वारीचं दळण तर माझं संपलेलं आहे आणि मला आता म्हटलं खूप दिवस झाला आपण मकेचं दळण काही दळून आणलं नाही आणि ही भावानी ना शेतात केलेली मका दिली होती, तर म्हटलं तिला पण आता छान कडक ऊन पडतंय तर ऊन देऊन घ्यावं, म्हणजे ही चांगली 7-8 महिन्यापर्यंत याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे किडे किंवा जाळी होणार नाही. तर आता 2 दिवस मस्त अशी ही मका आहे ना वाळवून घेणार आहे आणि त्यानंतर मस्त असं भाकरी खाण्यासाठी मकेचं दळणसुद्धा करून आणणार आहे. तर कसा वाटला मग आजचा vlog? आजचा vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तुमचे मित्र मैत्रिणी बहीण भाऊ यांच्यासोबत माझ्या व्हिडिओसुद्धा शेअर करा. तर आजचा vlog इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.